वादाचा नवा सीझन आता सुरू झालाय. girish mahajan आणि खासदार sanjay raut यांच्यातल्या वादाचा दुसरा अंक आज पाहायला मिळाला. दैनिक saamanaच्या अग्रलेखातूनही गिरीश महाजनांवर हल्लाबोल करण्यात आलाय. विशेष म्हणजे या अग्रलेखामध्ये महाजन यांचा नाच्या असा उल्लेख करण्यात आलाय. तर saamanaच्या अग्रलेखातून girish mahajan यांच्यावर नेमकी काय टीका करण्यात आली आहे पाहूया. balasaheb thackeray आणि पुण्यवान हातांनी आणि विचारांनी शिवसेना स्थापन झाली. काही विकाऊ लोक महाजनांसारख्या नाचांबरोबर ठुमके मारू लागले म्हणजे शिवसेना जमीनदोस्त झाली असे होत नाही. शिवसेना जमीनदोस्त करण्याचे स्वप्न घेऊन नाचणारे अनेक नाचे महाजन याच जमिनीमध्ये गाडले गेले हा इतिहास. महाजन, तुम्हीही त्याच मार्गाने निघाला आहात. हा maharashtra अमित शहांच्या नीच राजकारणाला शरण जाणार नाही. सत्तेवरचा माणूस मदांध झाला की काय होते त्याचा उत्तम नमुना म्हणजे हे महाजन. सत्ता गेली तर कुंपणावरून उडी मारून भाजपचा त्याग करणारा girish mahajan हा पहिला असेल. त्यांच्या काही भानगडींची चौकशी मागच्या सरकारने सुरू केली होती, तेव्हा त्यांची पळापळ झाली होती. भीतीमुळे त्यांना 4-5 वेळा रोज विजारी बदलाव्या लागत होत्या. चौकशांचा ससेमिरा थांबवा, मी तर तुमचाच आहे भाऊ असे निरोप ते तेव्हा पाठवत होते. ed police यांच्या हातात नसतील तर हे बिळातले उंदीर आहेत. तर shivjayanti असली की आपण लेझिम खेळतो, भगवा झेंडा घेऊन नाचतो, त्यात वावगं काय अशा शब्दात girish mahajan यांनी saamanaतील टीकेवर उत्तर दिलंय.
ते मला नाचा वगैरे म्हणतात, ठीक आहे, मी shivjayanti असली की निश्चित तिथे लेझिम खेळतो, ढोल वाजवतो, नाचतो. ambedkar jayantiला आपण पाहिलं प्रत्येकाला मी लेझिम खेळतो, मी भगवा झेंडा घेऊन नाचतो, यात वावगं काय? नैराश्यातून हे बोलतायत. नैराश्य त्यांना म्हणजे nashikमध्ये त्यांना प्रभारी दिलेला आहे आणि तिथली सगळी त्यांची ती उतरती कळा जिथे पक्षाला लागलेली आहे, त्यामुळे ते निराश झालेले आहेत. मी इतका असा लेचापेचा माणूस नाही. त्यावेळेला मला अनेक आमिष दाखवली गेली. त्यांनी मला सांगावं, मागच्या काळामध्ये मी त्यांना कधी फोन केला, कधी निरोप दिला, माझ्यावर एवढे खोटे गुन्हे दाखल करण्यात आले, मी कधी एकदा सुद्धा मी उद्धवजींना फोन केलेला नाही, त्यांना निरोप दिलेला नाही, का मला मदत करा म्हणून सांगितलेलं नाही. असेल तर उद्धवजींनी सांगावं.
तर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांना पुन्हा एकदा डिवचलंय. girish mahajan फडणवीस सरकारमधले सर्वात भ्रष्ट मंत्री असल्याचा घणाघात राऊतांनी केलाय. अभिषेक कौल नावाची व्यक्ती महाजनांच्या कार्यालयात बसते, त्यांच्या फोननंतरच महाजन फाईल्सवर सही करतात असा आरोप राऊतांनी केलाय. तर महाजनांना मंत्रिमंडळात घेण्यासाठी केंद्रीय समितीचा विरोध होता असा दावाही राऊतांनी केलाय. तर आपल्या खात्यातील 209 फाईल्सपैकी 193 फाईल्स क्लिअर असल्याचं स्पष्टीकरण गिरीश महाजनांनी दिलंय.
भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत किंवा शिंदे गटाचे लोक आहेत, त्यांचा एकच अजेंडा आहे, पक्ष फोडणं. मोठ्या मिनतवाऱ्या करून त्यांना मंत्रिमंडळात घेतल्याची माझी माहिती आहे. त्यांना मंत्रिमंडळ घेण्यास केंद्रीय समितीचा विरोध होता. girish mahajan यांच्या मंत्रालयामध्ये अभिषेक कौल नावाचा व्यक्ती कोण आहे? हा एक ठेकेदार आहे, बिल्डर आहे. तो गिरीश महाजनच्या कार्यालयात बसतो आणि त्याचा फोन आल्याशिवाय आपत्ती व्यवस्थापनाची कोणती फाईल girish mahajan मंजूर करत नाहीत. 350 फाईल girish mahajan यांच्या मंत्रालयामध्ये पडून आहेत, कारण त्या 350 फाईलचे व्यवहार व्हायचे आहेत. girish mahajan हे फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातले अत्यंत भ्रष्ट मंत्री आहेत.
त्यांनी आपत्ती विभागामध्ये 350 फाईल पडू द्यायला सांगितलेलं आहे. 209 फाईल आतापर्यंत माझ्याकडे आलेल्या होत्या मंत्रिपदाचा भार घेतल्यापासून. त्यातल्या तर माझ्याकडे मी माहितीच मागवलेली आहे. त्यातल्या जवळपास 193 फाईल त्यावेळेस मंत्रिमंडळ कधीच गेलेला आहे. 16 फाईल 15 फाईल आता आहेत, त्यातल्या जवळपास 13-14 फाईल त्या 2-3-4 दिवसामध्येच माझ्याकडे आलेल्या आहेत.
तर जलसंपदा मंत्री girish mahajan यांनी ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल केलेल्या भाकितानंतर खासदार संजय राऊतांनी त्यांच्यावर कडाडून हल्लाबोल केला. त्यांच्यात नेमका कशावरून वाद सुरू झाला पाहूया.
उद्धव balasaheb thackeray गट आहे, हा गट मला वाटतं आता जमीनदोस्त देशमुख होण्याच्या मार्गावर आहे. nashik ला आता ते संघटनात्मक सगळ्या गोष्टीवर चर्चा करून गेले. त्यांच्याकडे तर तुम्ही बघा या 8 दिवसामध्ये कोण राहील कोण राहणार नाही म्हणून. त्या माणसाच्या बडबडीमुळे, त्या वागण्यामुळे सगळे लोक परेशान आहेत. मला वाटतं स्वतः उद्धवजी परेशान असतील, पण ते आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे. हा पक्ष संपवण्यासाठी मला असं वाटतं की sanjay raut पुरेसे आहेत.
हातात police आहेत, पैसे आहेत प्रचंड, टेंडरबाजीतून, खंडणीतून, आणि त्या ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे. आणि त्यासाठी जे दलाल नेमलेले आहेत भाजपने, त्यातले एक दलाल म्हणजे girish mahajan आहे. uddhav thackeray मुख्यमंत्री असताना ह्यांच्या चौकशा सुरू झाल्या होत्या, तेव्हा जे पक्ष बदलायला तयार होते. आज जी तुम्ही भाषा वापरताय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जमीनदोस्त करण्याची, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. girish mahajan हे जे बोलतायत ती भाषा त्यांना घेऊन बुडणार आहे त्यांच्या पक्षाला. शिवसेना संपवणं हे गिरीश महाजनच्या 10 पिढ्या उतरल्या तरी जमणार नाही. गिरीश महाजनचा अभ्यास कच्चा आहे.